सेनेचा बालेकिल्ला असलेल्या कोकणामध्ये भाजपची खदखद आता उघड होताना पाहायला मिळते. सेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये होणारे मनोमिलन लांबणीवर पडलेले आहे, कारण भाजपचे कार्यकर्ते आता सेनेच्या विरोधात उघड उघड मतं मांडतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यामुळे बालेकिल्ल्यामध्ये सेनेला घाम फुटण्याची वेळ आली आहे.
कोकणात भाजपची खतखत, मनोमिलन पडलं लांबणीवर. सेनेच्या विरोधात भाजपचा व्हिडिओ. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून शिवसेना सचिव आणि खासदार विनायक राऊत यांना उमेदवारी मिळणार हे आता जवळपास निश्चित झालंय. मात्र जी भीती अमरावतीच्या मेळाव्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना कार्यकर्त्यांविषयी वाटली होती, तीच भीती आता रत्नागिरी सिंधुदुर्गमधल्या शिवसेनेच्या नेत्यांना वाटतंय. याचं कारण आहे भाजपच्या कार्यकर्त्यांमधली खतखत. सेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे. ही नाराजी 15 एप्रिलला सेना आणि भाजपचे नेते मुंबईत एकत्र येऊन दूर करणार होते. मुख्यमंत्री आणि सेनेचे सुभाष देसाई यांच्यासोबत बैठक होऊन दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन घडवलं जाणार होतं. मात्र ही बैठक मुंबईत झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा अमरावती दौरा आणि मुंबईत पडलेला पूल यामुळे कोकणात बैठक काहीच झाली नाही. त्यामुळे सध्या मोठ्या प्रमाणात भाजपच्या कार्यकर्त्यांमधील नाराजी सोशल मीडियावरून व्हायरल होतीये. असाच एक भाजपच्या सेनेच्या पदाधिकाऱ्यांविरोधातला व्हिडिओ TV9च्या हाती लागलाय.
1.5 लाख मतं आहेत असे शिवसेनेमध्ये सांगतायत. त्याच वेळी जर 1.5 लाख मतं यांना पडली नसती तर खरंच हे निवडून आले असते का? यांना 75,000 यांचा पराभव झाला असता, कारण ते 1.5 लाखांनी निवडून आले. ही 1.5 लाख मतं ही या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपची आहेत. या 5 वर्षानंतर या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपची प्रगती खूप वाढलेली आहे, ती त्यांना येत्या काळात दिसेल. राहिला विषय दुसरा, लोकसभेत खासदार, संसदेत जो खासदार असतो तो खासदार हा शिवसेना पक्षाचा किंवा कुठल्याही पक्षाचा सचिव होणं सोपं असतं.
सेना आणि भाजप यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या मनोमिलन होताना दिसत नाहीये. निवडणुकीसाठी आता काउंटडाऊन सुरू झालंय. सेनेच्या किल्ल्यात सेनेचा उमेदवार निवडून येण्यासाठी भाजपची साथ सेनेला आवश्यक आहे. मात्र भाजपच्या नेत्यांमधील नाराजी सोशल मीडियावरून व्हायरल झाल्यानंतर सेनेच्या नेत्यांमध्ये भीती वाढली आहे. मात्र ही भीती सेनेचे नेते दाखवत नसले तरी मनोमिलन नक्की होईल असा विश्वास संभाव्य सेनेचे उमेदवार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या आदेशाने या जिल्ह्यामध्ये काम करणारे भारतीय जनता पक्षाचे मंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे नेते प्रसाद लाड हे या संपूर्ण समन्वय घडवून आणण्यासाठी प्रयत्न करतात. उद्या 15 तारीखलाच शिवसेना नेते मंत्री सुभाष देसाई साहेब आणि भाजपाचे हे दोन्ही मंत्री पुन्हा एकदा शिवसेना भाजपची एकत्रित बैठक घेऊन जो काय विसंवाद असेल तो दूर करण्याचा प्रयत्न करतात.
सेनेनं युतीसोबत सभांचा धडाका लावलाय, मात्र यात भाजपचे पदाधिकारी सोबत नाहीत. त्यामुळे युतीचं मनोमिलन कधी होणार याची चर्चा कोकणात रंगली आहे. त्यामुळे सोशल मीडियावरून व्हायरल झालेल्या या व्हिडिओनं सेनेची झोप उडाली आहे एवढं मात्र नक्की. मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.